माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोतेहो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया साहित्याचा प्रवास या विषयावर विष्णू सोळंके यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, विविध अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपण एक उत्तम गझलकार कवी म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्राला असणारे, सातत्याने काव्यलेखन करणारे, तसेच कवीने कवितेची विविधांगी प्रकार हाताळणारे, ज्यात प्रामुख्याने गझल, गीत, अभंग, मुक्तछंद आदींचा समावेश आहे. या सारांचा एकरस उत्कट आविष्कार संग्रहात झालेला आहे. अभिजात मराठीपण लाभलेल्या कविताचं मनावर ठसतात याचा प्रत्यय म्हणजे कवी विष्णू सोळंके यांच्या संग्रहाचं वाचन करताना आपल्याला नक्कीच लक्षात येईल. त्यांच्या काही कविता संग्रहातील व्याकुळ झालेल्या मनाची स्पंदनं, कठोर वास्तवाचं भान, तळहातावर जपत जपत केलेली भावस्पर्शी आशय निर्मिती, तसेच अफाट वाचन असल्यामुळे कवितेतील शब्दांची निवड, आशय, समर्पक प्रतिमा, मुद्देसूद मांडणी आणि सहजता यामुळे कविता त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण झालेल्या आहेत. अशाच व्यक्तिमत्वाशी आज आपण नमस्कार अमरावतीमध्ये बातचीत करूयात. नमस्कार विष्णू सर, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार
सर. आपण एक साहित्यिक आहात, तर मला पहिल्यांदा तुम्हाला हेच विचारावंसं वाटेल की आपल्या जीवनात साहित्याचा प्रवास कधी सुरू झाला आणि कशा पद्धतीने सुरू झाला?
प्रामुख्याने मी न्यूयॉर्क स्कूल मेनमध्ये विद्यार्थी असताना तो 1979चा काळ असावा आणि त्यात माझी मुलाखत झाली.
अच्छा.
आणि मुंबईचे काही लोक तिथं होते आणि ते राज्य परिवहन महामंडळात लिपिक पदाकरता त्या मुलाखती होत्या.
अच्छा.
आणि 12वी माझ्यासोबत मी माझं झालं असताना पुन्हा 4 लोक ग्रॅज्युएट पदवीधर होते, परंतु ते पदवीधर चारही लोक त्यावेळेस त्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाले.
हां. अच्छा.
आणि त्यामुळे असं वाटत होतं की 12वी आपली झाल्यानंतर आपलं काही तिथं टिकावं लागणार नाही.
हं.
परंतु त्यांच्या मुलाखतीकरता मी गेलो.
अच्छा.
कॉमर्स हा विषय होता त्यावेळेस. त्या संबंधीचे प्रश्न त्यांनी विचारले. ते प्रश्न झाल्यानंतर तुला कोणता छंद आहे काय, तर मी म्हटलं मी कविता लिहितो. तर ते म्हणे कविता लिहितो म्हणजे तुझ्यावर मी विश्वास कसा ठेवावा?
अच्छा. हं.
तर म्हटलं तो तुमचंही ठीक आहे, पण इथं जे काही असेल ते मी तुम्हाला ऐकून दाखवतो.
बरोबर. अच्छा.
आणि ते त्यांना झाल्यानंतर त्या कमिटीत कोणतरी साहित्याचं काही लिटरेचरचा एखादी व्यक्ती असावी आणि त्यांनी मला एक प्रश्न केला की तुला म्हणजे शेवटचा प्रश्न विचारतो की महाराष्ट्राचे दोन मोठे साहित्यिक आहे, त्यांचा जीवनविषयक वाद आहे आणि तो वाद नेमका काय आणि त्या वादाशी तुला काही आठवते काय?
हां. अच्छा. अच्छा.
तर तो काळ आमचा नगर वाचनालयात जाणे, पुस्तकं वाचणे हा असल्यामुळे आणि वाचनाचा छंद लागल्यामुळेच मी त्यांना सांगितलं की सर म्हटलं वि.
हां.
स. खांडेकर हे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध एक लेखक आहे, दुसरे ना.
हो.
शी. फडके आहे. त्यांचा कलावाद जो आहे जीवन जगण्यासंदर्भातला तो वाद होता, कलेकरता कला की जीवनाकरता कला.
बरं.
निश्चित म्हटलं ते दोन्ही लोक खूप मोठे आहेत, त्यांची उंची मोजावी एवढा मी नाही, लहान मनुष्य आहे, परंतु म्हटलं पोटात तुमच्या भाकर किंवा तुमची भूक गेल्याशिवाय जग सुंदर वाटत नाही.
खरंच. बरोबर. खरंच.
चंद्र आहे, सूर्य आहे, ते दोन. तर मग असं का? तर म्हटलं बा माझे वडील जे आहे मोलमजूरचे काम करतात आणि माझ्या 2 महिन्याच्या सुट्टीत मी सुद्धा त्यांच्यासोबत जातो आणि असं माझं आयुष्य असताना अशा प्रकारचं म्हटलं आहे.
हं. अच्छा. हं, हं.
तर लगेच त्या व्यक्तीने मी 10 रुपये काही रोजंदारीप्रमाणे STमध्ये लिपिक म्हणून माझा प्रवास सुरू झाला.
अच्छा.
1909-5/80 रोजी मी लिपिक म्हणून रुजू झालो आणि असा प्रवास सुरू झाल्यानंतर 1980मध्ये आपल्या अमरावतीच्या नगर वाचनालयात सुरेश भटांचा रंग माझा वेगळा हा कार्यक्रम झाला आणि तो ऐकण्याचा, त्यावेळेस कविता म्हणजे काय किंवा काही आम्ही नवोदित होतो, काहीच म्हणजे असा आपलं कॉन्ट्रीब्युशन नव्हतं.
हं. अच्छा. हं. हो. हं.
एक नवोदित विद्यार्थी म्हणून आम्ही जात होतो आणि त्या कार्यक्रमाकरता त्यावेळेस प्राध्यापक श्रीकृष्ण राऊत अकोल्याचे, नारायण कुलकर्णी कवठेकर, डॉक्टर विठ्ठल वाघ आणि ज्यांचं दुर्दैवानं निधन झालं ते डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग, मला समजलं.
अच्छा. हं.
तर त्यांनाही या माध्यमातून मी आज मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. सगळी मंडळी होती आणि त्यावेळेस प्राध्यापक वसुधा घोरडे यांनी सुरेश भटांच्या कार्यक्रमात त्यावेळेस संचालन केलं होतं आणि मग असा तो प्रवास सुरू झाला आणि आम्ही त्यांना दादा म्हणायचो. बबन सराळकर, प्राध्यापक अरुण सांगोळे, गंगाधर पुसदकर अशी सगळी मंडळी, सगळी सिनियर मंडळी आणि त्यांच्यासोबत हा प्रवास माझा सुरू झाला.
सुरू झाला. सर, हा जेव्हा तुमचा साहित्याचा प्रवास सुरू झाला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुठलं साहित्य निर्माण केलं आणि ते करावं किंवा तुम्हाला लिहावं असं कशावरून वाटलं?
मी आता नेमकं कुठून कविता कोणत्या हे तर काही सांगता येणार नाही. तर दादा असे म्हणायचे, सुरेश भट तो कार्यक्रम झाल्यानंतर का तुम्ही नागपूरला या.
हां. अच्छा.
तर मी दादांच्या रामकृष्ण मठाजवळ धंतोली इथे त्यांचं घर होतं, तर तिथं आम्ही जात होतो. 4-5 वर्ष गेल्यानंतर दादांना जी एक कविता आवडली, तो एक सेवानिवृत्त झाला माणूस किंवा सूर्यास्त जो असते आणि सूर्यास्त असंच आयुष्याचं जे चक्र आहे, जन्म आणि मृत्यू, या संदर्भात चांदूर बाजारला मी STमध्ये असताना अपडाऊन करत असताना 1989 ते 96 या कालखंडात ती माझी एक गझल किंवा एक रचना, सुरुवातीची पहिली रचना आहे ती.
हं. अच्छा. हां. अच्छा. म्हणजे गझलपासून तुमच्या या साहित्याची सुरुवात झाली.
हां, परंतु ते कविताच मी म्हणतो त्याला, नंतर त्याचं स्वरूप उलगडत जाते, कारण गझल हा खूप समृद्ध आणि मोठा विषय आहे.
हं. मोठा. बरोबर आहे.
आणि त्या ओळी अशा आहे: कातर वेळी संध्या छाया हळूच ही हसते, आयुष्याच्या वळणावरची सांज मला ढसते, कातर वेळी ऊन
हं.
खेळत आहे प्रारब्धाची रेषा, मी कशाला कुणास दावू हातावरच्या रेषा, कातर वेळी निळ्या जळावर कोरून घ्यावी नाही ऐसी नक्षी, जीव कुणावर लावून द्यावा दिसला नाही पक्षी कातर वेळ. तर ही जी रचना आहे ही दादांना विष्णू तू हे म्हण असं, कारण ते आमचं भाग्य समजतो का एवढ्या मोठ्या महाराष्ट्राचे जे आहे श्रेष्ठ असे गझलकाराने ते कविता म्हणूनच मी समजतो, तर त्यात दादांना आवडत होती.
खरंच सर. अच्छा. सर, तुम्ही कविता लेखन तर करता, पण कविता लेखन सोबतच ललित लेखन देखील करता, त्याविषयी काय सांगाल?
हो, ललित लेखनासंदर्भात नागपूरच्या सुलभा हेर्लेकर यांचा मी विदर्भ साहित्य संघाचा मला मेंबर, तरुण भारताचे माजी संपादक वामन तेलंग, ते आपल्या अमरावतीचे होते आणि त्यांचा माझा परिचय आला आणि त्यांनी मला तेव्हा माझे 500 रुपये त्यांनी स्वतः भरले 84-85ला आणि मला विदर्भ साहित्य संघात त्यांनी आजीवन सदस्य केलं.
अच्छा. हं. अच्छा. अच्छा.
आणि अशा माध्यमातून डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, प्रकाश एदलाबादकर, मनोहरराव म्हैसाळकर, वामन तेलंग अशी सगळी मंडळी त्यांचं सहकार्य लाभत गेलं.
हं. हं, हं. अच्छा.
आणि मग तिथून कुठंतरी एखादा विषय आल्यानंतर एक गुंफन जे आहे तर तू लिहू शकतो बा, करू शकतो, म्हणून हे श्रीपाद भालचंद्र जोशीनं प्रेरणा एक त्याच्या मागची आहे.
हां. हां, हां. अच्छा.
आणि तो माझा धर्मशाळा आयुष्याची हा पहिला जो ललित संग्रह आहे.
अच्छा.
त्याच्यामागची कल्पना अशी का हे आयुष्य येताना आपण जन्म घेतो आणि मृत्यू अटळ आहे.
हां. बरोबर.
एखाद्या आपण धर्मशाळेत जातो तसं आयुष्य एक धर्मशाळा आहे.
हं. खरंच.
रात्रभर थांबतो, दुसऱ्या दिवशी तो प्रवासी निघून जातो.
बरोबर.
असं जन्म घेतल्यानंतर त्या दिवशी आपलं जे आहे केव्हा आहे हे फक्त आज माहीत राहत नाही, परंतु एखादा प्रवासी जसा 2 दिवसांतर 3 दिवसांतर निघून जातो त्या धर्मशाळेतून, असं आपल्या आयुष्यात निघून जातो.
हं. हं.
म्हणून आपल्याला जो जगण्याचा काळ मिळाला तो मला या कुणाकरता देणेकरी मला झालं पाहिजे.
हां. हं.
मी या समाजाचा शेवटच्या घटकाला काहीतरी देणं लागते या भावनेतून शेवटचा जो घटक आहे दुःखी कष्टी, कारण मी ते दुःख लहानपणापासून भोगलं आहे माझ्या बाबांसोबत, तर त्याच्यामुळे ते जाण आहे का आपण काही करू शकत नाही, पण त्यांच्या निदान या माध्यमातून त्यांच्या आयुष्यात सुख निर्माण करण्याचं झालं तर निश्चित प्रयत्न.
बरोबर. अच्छा. हं, हं. हं.
आणि तिथून मग सुलभा हेर्लेकरांच्या माध्यमातून त्यांच्या पहिल्या संग्रहाला माझी प्रस्तावना त्यांची, आणि असा तो ललित लेखनाचा पहिला संग्रह आहे.
अच्छा. अच्छा. सर, आपल्या साहित्यासंदर्भात आपण पुढे बातचीत करणारच आहोत, पण कार्यक्रमात पहिलं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर पहिलं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना?
मी दादांचं
श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत श्री विष्णू गुलाबसिंह सोळंके सरांशी, जे गझलकार कवी आहेत. सर, मगाशी बोलताना सांगितलं की कविता आणि ललित लेख हे कुठलंही साहित्य लिहायचं म्हटलं की प्रत्यक्षामध्ये त्याचा अनुभव असणं गरजेचं असतं का? आणि काही वेळेस लिखाण करत असताना आपण भावनिक पद्धतीने देखील लिखाण करतो, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
प्रामुख्याने आपण जे आयुष्य भोगतो आणि आपले जे अनुभव येतात त्या माध्यमातून त्या अनुभवाची गाठोडी आपल्यासोबत असते. आपलं जगणं आणि आपलं लिहिणं यामध्ये जर फरक येत असेल तर तो कवी जिवंत राहत नाही, ते कविताही जिवंत राहत नाही आणि ते साहित्य जिवंत राहत नाही.
हं.
कारण प्रामुख्याने आजही संत साहित्याचं मोठं योगदान आपल्या महाराष्ट्राला लाभलं आहे.
हो.
त्या संत तुकाराम आहेत, एवढे वर्षानंतर त्यांची थोरवी का गातो हे प्रश्न निर्माण होतात.
हं. खरंच.
ज्ञानेश्वर माऊली आहेत, तुकाराम आहेत, म्हणजे गोरोबा हे जे आपले बहिणाबाई चौधरी वगैरे, तर संत परंपरेचं मोठं योगदान आहे.
हो. त्यावेळेस शिक्षण नसताना देखील त्यांनी इतकी उत्तम पद्धतीने सगळ्या कवितेंचं, ओव्यांचं लेखन केलेलं आहे.
हां हां ते आणि आज बहिणाबाई चौधरीचं या नावाने एक विद्यापीठ आहे.
हो.
संत गाडगे महाराज आहे, ते आपल्या अमरावतीचे आहे. कुठल्या विद्यापीठात गेली नाही, म्हणजे एखाद्या विद्यापीठात मी गेलो, पदवी घेतली, पदव्युत्तर झालो म्हणजे मी खूप मिळवलं, तर अशामुळं तो माणूस किंवा ती व्यक्ती कुठल्याही क्षेत्रात तो मोठा होत नाही.
असं नसतं. हो. बरोबर.
आणि मला आत्ताच 15व्या दिवसात डॉक्टर महेश एलकुंचवार हे नाट्यक्षेत्रातलं मोठं नाव आहे, तर त्यांचं एक वाक्य आवडते की कुठलाही कलावंत जो असो त्यांनी एखाद्या प्रकारात स्वतःला बंदिस्त करून घेऊ नये.
हां. अच्छा. हां. बरोबर.
म्हणजे मी गझल लिहितो, संगीताचे घराणे आहेत, मान्य आहे, परंतु काही जे आता या माध्यमात लिहिणारी नवीन पिढी आहे तर त्यांचं वाचन जे अजिबात जे आहे मुळात कमी झालं आहे.
हां. खरंच. आता आधुनिक युग आल्यामुळे ज्यांचं त्यांचं सगळं मोबाईलमध्ये लक्ष असल्यामुळे साहित्याचा प्रवास जो आहे तो वाचनासाठी त्यांच्याकडे वेळच नाही. फक्त WhatsAppवरती आपलं लिखाण केलं की झालं.
व्हॉट्सअप, लाईक आणि प्रामुख्याने एक दुसरी खंत अशी वाटते का साधारणतः 1980 ते 90 हा अमरावतीच्या काळातला सुवर्ण काळ होता.
हं.
म्हणजे मधुकर केचे मला लाहोटीमध्ये शिकवायचे, त्यांचा विद्यार्थी मी, आणि मधुकर केचे त्यांचा सुरेश भट, उद्धव शेळके, बाबा मोहोळ, विश्राम बेळेकर, विद्याधर गोखले, अमरावतीची समृद्ध साहित्य परंपरा आहे.
हो. हो. तर मला हे विचारायचं वाटेल की मराठी कविता असो किंवा गझल असो यांचा जो प्रवास आहे हा फारशीतून उर्दू, उर्दूतून हिंदीकडे आणि मग हिंदीतून मराठीकडे आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की हा जो प्रवास आहे हा प्रवास कशा पद्धतीचा असायला पाहिजे? कारण आता जे नवीन गझलकार किंवा गीतकार, कविता लिखाण करणारे मुलं मुली समोर येत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
या माध्यमातून मला त्यांना हेच सांगावंसं वाटते का एका कार्यक्रमात मी आता गेलो होतो आणि त्या कार्यक्रमाचा मी सांस्कृतिक भवनात अध्यक्ष असताना मी ज्या त्या रचना त्यांच्या ऐकल्या तर त्यात विठ्ठल बागांची तिफन जी कविता आहे तीच चाल, फक्त शब्द बदलवायची, तीच चाल आपण सादर केल्यामुळे विठ्ठल बाग आपण होऊ शकत नाही किंवा आपण सुरेश भट होऊ शकत नाही.
हं. हां. अच्छा. हं. नाही, प्रश्नच. हं.
तर म्हणून हे जी मंडळी आहे, मग कुसुमाग्रज राहो, मंगेश पाडगावकर राहो, आपल्या प्रभा कंदोरकर आहेत अमरावतीच्या, वसंत आबाजी डहाके आहेत, या मंडळीचं जे आयुष्य आहे त्यांनी परिश्रम घेतलं.
हो.
आणि सुरेश भट आमचे दादा असे म्हणायचे का विष्णू, परिश्रमाशिवाय यश मिळत नाही आणि परिश्रमाशिवाय जर यश मिळालं तर ते फार दिवस टिकत नाही.
बरोबर. खरंच. हं. <chuckles>
म्हणून हे जी मंडळी आहे ना, आणि एक आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ मंडळी आपल्या घरात आपले वडील असतील ते जे सांगतात किमान त्यांचं ऐकून घेण्याची तयारी आज या पिढीची नाही आहे.
बरोबर.
त्यांना असं वाटतं की मी खूप मोठा गझलकार आहे, मी मोठा कवी आहे, मी लेखक आहे, स्वतःला ते ग्रेस समजतात, स्वतःला सुरेश भट समजतात, स्वतःला नारायण सुर्वे समजतात, तो त्यांचा भाग आहे.
हं.
परंतु आपण आयुष्यभर एक विद्यार्थी आहोत आणि माझ्या पायाखाली जमीन आहे याचं भान ठेवायचं.
खरंच.
मी या दृष्टीनं मी अजूनही जवळपास 40-45 वर्षाचा प्रवास झाला.
कायम असायला. हां.
आज 10 पुस्तकं माझे प्रकाशित झाले आहे.
हो.
अमरावती विद्यापीठात PhD माझे यावर्षी होत आहे साहित्यावर.
अच्छा, अच्छा.
प्राध्यापक किशोर गाडगीळ आहेत वरुडचे आणि शेंदुर्ना घाटचे प्राचार्य अविनाश धोबे हे गाईड आहेत. काही सांगण्याचा मुद्दा नाही, परंतु मी अनेक लोकांकडून आजही कधी मला कोण म्हटलं की विष्णू हे तुमचं हे झालं तर मी मान्य करतो.
हां.
म्हणजे मी असं हे बंदिस्त नाही करत का मी आयुष्यभर विद्यार्थी ही माझी भूमिका आहे.
बरोबर आहे. खरंच सर, हे खूप छान आहे की शेवटपर्यंत विद्यार्थीच असायला हवं, कारण जीवनात आपण भरपूर काही गोष्टी शिकतच राहतो आणि ते शेवटपर्यंत आपण शिकणारच आहोत.
आपण मरेपर्यंत विद्यार्थी.
मग तुम्ही बोलताना आता मधात सुरेश भटांचं नाव घेतलं, तर मराठी गझल कशी लिहावी यासाठी मार्गदर्शक तत्व म्हणून गझल सम्राट सुरेश भट यांनी लिहिलेली बाराखडी ही फार मोठ्या प्रमाणात ऐवज मानल्या जाते.
बरोबर.
तर यासाठी नेमकं तुम्ही काय सांगाल? सुरेश भटांनी त्याला कशा पद्धतीने मांडलेलं आहे?
दादांकडे जेव्हा आम्ही जात होतो, ताराचंद चव्हाण नाव त्यांचे लेखनिक होते आणि सुरेश भट म्हणजे हे स्पष्ट बोलणारे व्यक्तिमत्व.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट त्यांचं महत्त्वाचं कारण जात धर्म पंथ हा अजिबात भाग नाही.
हं.
तुमच्याकडे काव्याची त्या प्रकारचा जर आशय असेल निर्मितीमध्ये तर ते म्हणत होते का तू लिही, नाही तर म्हणत होते का बाबा तू जे करतं ते कर, उगीच या वाटेल जाऊ नको.
हं. अच्छा.
कारण कविता किंवा एखादी निर्मिती आहे ती हातात एखादी वीज कशी आपण धरतो अशा प्रकारचं आहे.
हं. बरं. हं, हं.
म्हणून ग्रेसांच्या त्या आणि हां मग तुम्ही त्या बाराखडीचा जो उल्लेख केला तर बाराखडीमध्ये एक मार्गदर्शिका आहे.
हो.
म्हणजे रतीफ म्हणजे काय, काफिया म्हणजे काय, म्हणजे त्यांची जी मांडणी कशी असावी ते वृत्तात असली पाहिजे आणि एकच वृत्त शेवटपर्यंत कायम असलं पाहिजे गझलमध्ये.
अच्छा. हं. बरोबर. हं.
आणि गझलचं सांगताना प्रामुख्याने 12व्या शतकात ही आपल्या भारतात आलेली आहे तिचा प्रचार प्रसार.
हं, हं. हं.
आणि ती येत असताना गझलेमध्ये आधीची व्याख्या होती का एका प्रेयसीसोबत केलेली हितगुज, गुप्तगू त्याला म्हणतात, बोलणं, अशा संदर्भात गझलकडे पाहिलं जात होतं.
अच्छा. हां, हां. अच्छा.
परंतु जेव्हा सुरेश भट आले, म्हणजे माधव जुलियन यांनी सुद्धा गझल लिहिली मराठीत, मंगेश पाडगावकरांनी गझल लिहिली, परंतु सुरेश भटांनी अधिक त्याला व्यापक स्वरूप दिलं.
हं. बरोबर.
आणि म्हणून सामाजिक अर्थानं जे आहे जगण्याच्या आणि सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत ती पोहोचवण्याचं मोठं श्रेय सुरेश भटांना आहे, दुसऱ्या कोणालाच जात नाही हे नक्की आहे.
हं, हं. अच्छा. खरंच. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये आता दुसरं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर दुसरं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
आताच अभिनय क्षेत्रातील मोठे अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं आणि त्या संदर्भातलं त्या रहे ना रहे हम लताताईचं गाणं आहे ते.
हो. श्रोते हो, आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत विष्णू सोळंके सरांशी.
सर, मला हे विचारावंसं वाटेल की आपण एक साहित्यिक म्हणून तर भरपूर मोठ्या प्रमाणात पुस्तकं लिहिलेली आहेत, कविता लिहिलेल्या आहेत, ललित लेखन देखील केलेलं आहे, पण सामाजिक सहभाग आपला कशा पद्धतीचा होता?
सामाजिक सहभाग प्रामुख्याने मी महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळ जे आहे त्यावर जवळपास 6 ते 7 वर्ष सदस्य म्हणून काम केलं आहे.
अच्छा.
त्यामुळे कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती देण्यात येते, जे 10वी 12वी पास होतात आणि 65% वर राहतात, तर ते जवळपास अमरावती जिल्ह्यातली सगळी जे म्हणजे काय चालक आहे, वाहक आहे, यांत्रिक आहे, त्यांना याची माहिती राहते, परिपत्रक काय काय.
हं. अच्छा. हो.
तर मी स्वतः त्या कामगार कल्याण केंद्रात जाऊन दर वर्षाचे 100 विद्यार्थ्यांचे त्यांना स्कॉलरशिप देण्याचं एक मोठं काम केलं आहे, म्हणजे त्यांच्या पाल्यांना.
हं. अच्छा. हां. अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, वृद्ध कलावंत मानधन समिती आहे शासनाची, त्याच्यावर जवळपास 16 ते 20 पर्यंत काम करत असताना म्हणजे कीर्तनकार आहे, प्रवचनकार आहे, कवी आहे, लेखक आहे, परंतु ज्यांना शासकीय मानधन कोणत्या प्रकारचं मिळत नाही, पेन्शन मिळत नाही, अशी जी म्हातारी मंडळी आहे, जवळपास आज 4 वर्षाकाळात 70 ते 80 लोकांना ते जे पेन्शन आहे वृद्ध कलावंत मानधन म्हणून, तर ते देण्याकरता महत्त्वाचं जे आहे ते काम केलं.
हं. अच्छा.
परंतु मी केलं असं मानत नाही, आपण एक माध्यम असतो, तर ते कोणाचं त्याला जो आनंद मिळते, ते सुख जे मिळते, त्यांचा आशीर्वाद जे मिळते, ते खूप मोठं काम आहे असं मी मानतो.
हां. अच्छा. बरोबर. अच्छा. खरंच आहे. सर, तुमचा काटा रुतून गेला, चंद्र अमृताचा, आक्रोश आसवांचा, अनुराधा एक पुनर्जन्म, शाईचं गणगोत, कातरवेळी कविता संग्रह आहे, संवाद मौनाशी आत्मचरित्र तुम्ही लेखन केलेलं आहे. तर हे सगळं लिखाण करत असताना आपल्या मनामध्ये कोणकोणते विचार आले, त्यामुळे ह्या सगळ्या पुस्तकांचा संग्रह प्रस्थापित झाला?
नाही, काटा रुतून गेला या संग्रहातच त्याच्या ओळी अशा आहे की डोळा असा अखेरी माझा झरून गेला, माझ्याच आसवांचा सौदा करून गेला, काही न बोलताही मागून वार झाला, मारेकरी सुखाने आता निघून गेला, आहे तुझ्या घराचा रस्ता जरी फुलांचा, मी पाय टाकताना काटा रुतून गेला.
हं. खरंच.
तर ते काटा रुतून गेला हे अनेक लोक मला म्हणायचे की हे शृंगारिक वगैरे आहे, प्रत्येकाचं मत वेगळं राहू शकते, पण मला त्यात शृंगार दिसला नाही.
हां. हो.
माझ्या आईवडिलाचं तेव्हाचं दुःख, तो 80चा कालखंड, आणि मी माझ्या पुस्तकांकरता, वह्यांकरता गांधी चौकात जाणे, जुने पुस्तक आणणे, तो जो सर्व कालखंड मला अजूनही आठवते.
काळच होता. हां. बरोबर.
आणि मी नोकरीवर लागल्यामुळे स्थिर झालो, त्याच्यामुळे तो जो दुःखाचा काटा आहे, ती जी सहल आहे, अजूनही रस्त्यावर जर सर्वसामान्य माणूस मला जर कुठं दिसला तर मी निहाळतो.
बरोबर.
पारधी समूह असतील, अनेक लोक असतील का यांना काहीच नाही, आपल्याला आज जे मिळते त्यांना काही ना काही ते आपला शेवटचा घटक आहे, या माध्यमातून दिलं पाहिजे.
बरोबर.
आणि जो सर्वसामान्य माणूस हीच माझी प्रेरणा आहे.
हं. सर, मला हे विचारायचं वाटेल की साहित्यिक म्हणून आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेने आपण लिखाण केलं पाहिजे, ज्यातून समाजाचं रंजन तर व्हावंच, पण साहित्यातून समाजाला दिशा पण मिळाली पाहिजे, या विषयावर आपल्याला काय वाटतं?
मुख्यतः हेच आधी मी म्हटलं आहे का मी काही देणं लागतो, प्रत्येक माणसाला मी काही देणं लागतो ही भूमिका घेतली पाहिजे, कारण इथून आपला जो प्रवास आहे जन्म आणि मृत्यू हा संपणार आहे.
बरोबर. हो. बरोबर.
त्यामुळे मी आणि माझं कुटुंब यापेक्षाही जे आहे काही करता येत असेल तर आपण ते केलं पाहिजे. त्यातला खरा जो आनंद आहे, दुर्दैवानं आज असं वाटते का प्रत्येक क्षेत्रात गटबाजी, हेवे दावे आणि एकमेकाला शह प्रतिसह अशा प्रकारची प्रवृत्तीचे लोक आहेत.
परंतु त्याची चिंता न करता एखादी नदी कशी संत वाहत जाते.
बरोबर.
आमच्या विजयताई डबीर त्यांचे मला मोलाचं सहकार्य भेटलं. तर त्यांचं एक वाक्य आहे की जेव्हा मी आत्मचरित्राकरता त्यांच्याकडे गेलो तर विष्णुबाबू दलित साहित्याच्या प्रवासात अनेक वाटवळणं आले, हे झाले, तो त्यांचा अनुभव तेव्हाचा होता, त्यांची ते खरंच आहे.
हो. आणि ते म्हणता येईल ना की आपल्या अनुभवावरून आपल्या साहित्यातून दुसऱ्याला काही अनुभव प्रत्यक्षामध्ये ते मिळवू शकतात, हेच त्या माध्यमातून आपण देणं करतो.
तेच आहे.
सर, आपल्या या कार्यक्रमाची वेळ होते आहे, तर नवं येऊ पाहणाऱ्या तरुण साहित्यिकांना आपण काय आवाहन कराल?
मी त्यांना प्रामुख्याने हेच विनंती करेल की आपण वाचन करा आणि ज्येष्ठ जे मंडळी आहे त्यांचा किमान आदर आपण आईवडिलांसारखा करतो. कुठलेही हेवे दावे गटबाजी न करता, म्हणजे आपली जी वऱ्हाळाची की ही जी एकमेकांचे पाय ओढणे ही प्रवृत्ती नको.
नसायला.
कोणाचं चांगलं झालं पाहिजे. मी कोणाला मदत करतो काय माझ्याकडून तर ते केलं पाहिजे. म्हणून कोणी कसंही वागो कोणाहीबद्दल आपण ज्येष्ठांचा आदर करणे आणि वाचन जेवढं वाढवल तेवढं आवश्यक आहे.
खरंच आहे. वाचाल तर वाचाल म्हणतात, तर या म्हणीसारखंच आपण खूप छान संदेश आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला दिलात. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण काही ना काहीतरी एकमेकांशी पाय ओढल्यापेक्षा आपल्याला स्वतःला कसं समोर जाता येईल याच्याकडे लक्ष जर केंद्रित केलं.
कसं. आणि हा दादांच्या त्या चार ओळी मला आता शेवटी आठवतात सुरेश भटांच्या, की चालण्याची नको एवढी कौतुके.
बरोबर.
बरेच लोक प्रत्येकाचीच कौतुक आपलं स्वतःच करतात की चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला या रहो, या नवा सूर्य अनुचला या रहो. ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, मी मात्र मागे पाहतो मागे किती जण राहिले. असा तो शेवटचा घटक आहे. त्यांना काही ना काही आपल्याला देता आलं कुठल्याही माध्यमात, संगीताच्या, कलेच्या, साहित्याच्या, तर ते आपण केलं पाहिजे.
सर, खूप छान संदेश आपण आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलात, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात साहित्याचा प्रवास या विषयावर विष्णू सोळंके यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य लाभलं होतं स्नेहल ठाकरे यांचं, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.